बघा, या सरकारला भीक लागली आहे. महाराष्ट्राची तिजोरी या लुटारूंनी आणि लुटारूच्या टोळीनी, टोळक्यांनी साफ केलेली आहे. महाराष्ट्र उद्ध्वस्त केला आहे. लाडकी बहीण आणली, त्याच्यावर जाहिरातीवर करोडो रुपयाचे खर्च केले. हे सगळं पाहता आता तिजोरीत पैसे नाही. योजनांच्या सगळे कट लावण्याचं काम सुरू झालं आहे. आज मला फोन आला की आमच्या श्रावणबाळचे पैसे मागचे तीन महिने झाले मिळत नाही. ते सगळं जे आहे योजनांना कट लावून आता मग आणणार कुठून पैसे? तर सामान्य माणसाला लुटा. यात कोण सफर होतो? मध्यमवर्गीय गरीब माणूस होतो. शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपरवर एफिडेव्हिट किंवा शपथपत्र कुठल्याही कामासाठी, कोणाला सर्टिफिकेट पाहिजे असेल, कोणाचे सर्टिफिकेट हरव लिव्हिंग सर्टिफिकेट हरवलं असेल, कास्ट सर्टिफिकेट हरवलं असेल तर एफिडेव्हिट द्यायचा असतो कुठल्या सगळ्या कामासाठी. आणि त्या सगळ्या शपथपत्राचं शंभर रुपयावर होत होतं, हे एफिडेव्हिट होत होतं. त्या ठिकाणी पाचशे रुपयाचा जी आर काढला राज्य सरकारने. म्हणजे गरीब माणसाला जर छोट्याशा कामासाठी शपथपत्र द्यायचं असेल तर त्याला पाचशे रुपये वसूल करा आणि त्यांच्याकडून लुटा. एक हात से बाटो, दुसरे हात से लुटो. हे धंदे या महापापी सरकारने, महायुती सरकारने सुरू केला आहे. जनता यांना योग्य धडा शिकवेल. महागाई वाढवली, इलेक्ट्रिकचे बिल वाढवलेत तेहतीस टक्क्यांनी, आता गो खाण्याच्या तेलाचे दर वाढवलेत, सोयाबीनला भाव नाही आणि वरून शंभर रुपयाचा स्टाम्प पेपर पाचशेवर केलाय. जर तुम्ही मतासाठी लाडक्या बहिणीच्या दरवाजात जाल, तुमचं स्वागत ती बहिणा झाडून करेल, एवढं लक्षात ठेवा.
भाऊ, निलेश राणे शिवसेनेत प्रवेश करणार.